नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, बरेच दिवस झाले तुम्हाला कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ बघायला नाही मिळाले आणि मला मेन म्हणजे व्हिडिओ बनवायलाच वेळ नाही मिळाला आणि ब्लाऊज वगैरे पण मी काही कटिंग स्टिचिंग केले नाही, तर काही जे होते थोडेफार ते कधी मध्ये केलेत. कारण तुम्ही बघताय की आपलं जसं रूम घेतली, शिफ्टिंग झालं, त्याच्यानंतर मग घरात काही ना काही प्रॉब्लेम यायला लागले, म्हणजे आपले नेहमीचेच प्रॉब्लेम, तर त्यामुळे मला वेळ नाही मिळाला. आता मी सगळ्याच गोष्टी तुमच्यासोबत नाही शेअर करणार, कारण नेहमी नेहमी काय सांगायचं. तर माझी थोडी तब्येत ठीक नव्हती, आता माझी तब्येत ठीक आहे. तर मेन म्हणजे काही प्रॉब्लेममुळे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ बनवता नाही आले आणि तुमच्यासोबत शेअर पण नाही करता आले. आणि मेन म्हणजे मला स्वतःचे स्वतः ब्लाऊज कटिंगचे आणि स्टिचिंगचे व्हिडिओ शूट करता येत नव्हते. त्यासाठी हे बघा, हे मी मीशो ऍप वरून स्टँड मागवले. तर हे कसं आहे काय आहे बघूया. कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ मला स्वतःचे स्वतः शूट करता आले पाहिजेत आणि तुमच्यापर्यंत मला ते पोहोचायचे. कारण तुम्ही बघितलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये की निखिल आहे तो माझ्याशी भांडत होता की मम्मी तू त्यांना शिकायचंय. भरपूर ताईंच्या कमेंट येतात, कारण त्यांनी पण कमेंट वाचल्यात, नितीने वाचल्या, मी पण वाचल्या कमेंट, कारण जेव्हा मला वेळ मिळालाय तेव्हा. पण मला शक्य झालं नाही व्हिडिओ बनवायला, त्याबद्दल सॉरी. आणि तुम्ही म्हणता की ताई आम्हाला पेपर कटिंग नुसती देईन देईन म्हणते, देत नाही. तर पेपर कटिंग पण द्यायचे मला, कारण खरंच मनापासून इच्छा आहे प्रत्येक ताईला यायला पाहिजे. पण माझ्या काही कारणामुळे मला व्हिडिओ बनवता नाही आले, पेपर कटिंग बनवता नाही आली, तुमच्यापर्यंत पोहोचवता नाही आली. पण आता मी परत कामाला जोमाने सुरुवात करणार आहे. तुम्ही म्हणता ना असंच बोलते आणि काय करत तर नाही ताई, पण खरंच काही अशी वेळ प्रसंग येतात की त्याच्यामधून आपल्याला बाहेर निघायला वेळ लागतो. तर झाले असं की मोबाईल आहे तो मी आता चालू करणार आहे, पण मला मोबाईल भेटत नाहीये, सापडत नाही. मी दोन दिवस झाले कंटिन्यू माझं काम सगळं सोडून मी मोबाईल शोधते, कारण ज्यावेळेस मी शिफ्टिंग केलं त्यावेळेस मी मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला होता. तर आपला मोबाईल तो बंद होता आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी चालू करते लवकरच, पण झालंय असं की मला मोबाईल मिळत नाहीये. मी कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ टाकायचे, पेपर कटिंग तुम्हाला द्यायचंय, सगळं मला करायचंय. तर तुम्ही म्हणता की ताई तुम्ही फोन पण चालू करत नाही, फोन पण बंद ठेवलाय, आम्ही तुमच्यासोबत बोलणार कसं, तुम्हाला मेसेज कसं टाकणार. तर झालंय असं की मोबाईल सापडत नाहीये. मी दोन दिवस झाले माझा कामधंदा सोडून मोबाईल शोधते, पण मिळाला नाही मला. आणि अगोदर पण मी शोधला, पण मध्येच माझ्याकडे पाहुणे पण आले, नंतर आमच्या जरा तब्येती वगैरे ठीक नव्हत्या. तर आता मी परत दोन दिवस कंटिन्यू शोधते मोबाईल, पण मला मिळत नाहीये. कारण तुम्हाला माहितीये जेव्हा मी शिफ्टिंग चालू होतं त्यावेळेस मी मोबाईल बंद करून ठेवला होता, असं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बोलले होते. पण खरंच भेटत नाही मला मोबाईल. मी प्रयत्न चाललाय माझा शोधायचा. आता काही वस्तू अशा आहेत त्या शोधायच्या राहिल्यात, म्हणजे काही कपडे वगैरे येतं तर त्याच्यामध्ये किंवा जे सामान लागत नाही त्याच्यामध्ये तो मोबाईल गेलाय का काय ते चेक करायचं राहिले, तेवढं मी शोधून तो मोबाईल शोधून काढते आणि मग मी मोबाईल चालू करणार आहे. तर थोडंसं मला एक दोन दिवसाचा वेळ पाहिजे. आणि हे बघा, तर याच्यामध्ये म्हणजे मी खूप सर्च केलं मीशोवरती की मला जसं पाहिजे तसं स्टँड मिळायला पाहिजे, म्हणजे मला माझे माझे व्हिडिओ ते स्वतःचे स्वतः कटिंग स्टिचिंग करता वेळेस शूट करता आलं पाहिजे, तुम्हाला दाखवता आलं पाहिजे. तर बघूया आता, आता जसं मी बघितला होता ऍप वरती, म्हणजे मिशो ऍप वरती मी जसं सर्च केला होता तसाच आलाय का, नाहीतर मग परत करायला आहे ना नितीन, आठ दिवसामध्ये परत करायचा असतो ना.
हम्म.
पण आता बघते खोलून, कारण मी बऱ्याच ताईंना पण असं बोलले होते की मला एखादं सजेशन द्या की कसं स्टँड घ्यायला पाहिजे. असं वाटलं की हा योग्य आहे, पण आता खोलून बघू जसा मी बघितला होता तसाच आलाय का नाही. मला जास्त याची लागलं ना थोडंसं. आणि जोपर्यंत मला आवडत नाही आणि माझं काम होत नाही आणि तुमच्या म्हणजे तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाही, मी आधी कोणती गोष्ट यूज करते आणि नंतर तुम्हाला सांगते. तर अगोदर पण आपण एक मागवला होता स्टँड, तो तसाच आहे, तो फक्त समोरचे व्हिडिओ काढण्यासाठीच उपयोगी येतो. तर मला असा पाहिजे होता की नितीन नसताना पण मला व्हिडिओ शूट करता आला पाहिजे, किंवा मी रात्री कधी मशीनवर बसते त्यावेळेस मग एखादा ब्लाऊज तुम्हाला दाखवायचंय तर तेव्हा पण करता आलं पाहिजे. बघा मैत्रिणींनो, आता मी याला खोललंय. आता हे कसं जॉईन करायचं काय ते आधी मी जॉईन करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पाहिजे तसं जिकडे ते पाहिजे तिकडे ऍडजस्ट करता येईल. आणि हे याला मोबाईल लावता येईल असं, ते कसं आहे मला पण माहित नाही. आणि हे मशीन जसं आपण कुरड्याचा सोऱ्या वगैरे फिटिंग करतो ना टेबलाला वगैरे मशीनला, तसं हे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण टेलर काम करताय तर हे बघा, मी पहिल्यांदाच मागवलंय, खूप सर्च केलं तेव्हा मला हे दिसलं आणि मी बरंच व्हिडिओ बघितल्या, तर मला योग्य वाटलं, मी मागवलं आणि याची जास्त किंमत नाहीये. तर तुम्हाला असं वाटत याची किती किंमत आहे, तर हे सहाशे रुपयाचे आहे फक्त आणि खूप सुंदर आहे, मला आवडलं. जसं आपण कुरडया किंवा शेवया करतो आणि त्याचा शेवयाचा जसा आपण सोऱ्या लावतो, जसं बाजाला किंवा फळीला फिटिंग करतो तसंच बघा मी इथं फिटिंग केलंय. पाहिजे तसं जाड पातळ कोणत्याही टेबलला तुम्ही फिटिंग करू शकता आणि खूप सुंदर आहे. मी काय याची ऍड वगैरे करत नाही, पण मला हे आवडलं म्हणून मी घेतलं. आणि पाहिजे तिकडं आता तुम्हाला नितीन दाखवील करून, म्हणजे आता तुम्हाला जर व्हिडिओ शूट करायचंय मशीनवरती काही स्टिचिंग करायचंय तर तुम्ही कॅमेरा असा लावून ठेवायचा आहे. म्हणजे आता मी हा बॅक कॅमेरा लावलाय खाली आणि फ्रंट साईड आहे ती पुढे म्हणजे वरती. तर बघा इथलचं एकदम छान सुंदर असं स्टिचिंग करताना जवळून दाखवता येईल, पाहिजे तसं फिरवता येईल. जर तुम्हाला असं करून बोलायचंय तर तुम्ही असं करून तुमचा फेस पण दाखवू शकता. खूप सुंदर आहे. पाहिजे तिकडे हे बघा, पाहिजे तिकडं अं फिरवता येतंय. आणि त्याच्यामध्ये हा दुसरा पण आलाय,
तो पण मोबाईल साठीच आहे.
हा पण मोबाईल साठी तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण मोबाईल बस बसतो असा.
त्यात पूर्ण मोबाईल बसतो.
तर खूप सुंदर आहे, म्हणजे मला आवडला. आता मी जेव्हा व्हिडिओ कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ तयार करीन तेव्हा मला लक्षात येईल की मी कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. कारण हा मला खूप आवडलाय, म्हणजे खूपच आवडलाय. आणि आता माझं खूप मोठं टेन्शन गेलंय, कारण तुम्ही सगळेजणी वाट बघत होता की ताई कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ टाका.
आणि हे बघा, पाहिजे तसं जेवढं खाली वरती कमी जास्त करता येतं.
कमी जास्त
हे बघा, याला इथे स्प्रिंग आहे आणि इकडं पण स्प्रिंग आहे. आणि इथं पाहिजे तसं तुम्हाला छोट्या मोठ्या फळीला लावता येईल. तुमची प्लाउड असू द्या, टेबल असू द्या, काही पण असू द्या. इथं लूज करायचंय आणि हा फिटच ठेवायचा आहे आणि घट्ट होतो. आणि यांनी हा आणि हे बघा, हा असा आहे.
पकडून ठेव, मी खोलतो.
तर खूप छान आहे, मला आवडला आणि कमी बजेटमध्ये होता. अगोदरचा स्टँड आहे, मी तो आठशे रुपयाचा मागवला होता, साडेआठशे रुपयाचा, पण तरी मला तो काही उपयोगीत आला नाही, असाच पडलाय. तुम्हाला तो पण दाखवते मी. हे बघा, हे फक्त म्हणजे आपण ज्यावेळेस गप्पा मारतो वगैरे किंवा कुठं बाहेर गेल्यानंतर आपल्याला काही शूटिंग करायचंय तर त्यावेळेस फक्त आपण त्याला कॅमेरा किंवा मोबाईल लावून शूटिंग करू शकतो. पण इथं बघा, हे तुम्हाला पाहिजे तसं टेबलला वगैरे ऍडजस्ट करता येईल. म्हणजे मेन म्हणजे कटिंग स्टिचिंगच्या व्हिडिओ बनवण्यासाठी जे आपण ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करतो त्याच्यासाठी जर तुम्ही पण टेलर असताल आणि तुम्हाला पण टेन्शन असेल की कसा घ्यायचा स्टँड काय, कारण मला तर कोणी सजेशन केलं नाही, मी व्हिडिओ पण बनवला होता, कोणी सल्लाही दिला नाही, पण मी तुम्हाला सल्ला देते कारण मी जे करते ते तुम्हाला दाखवते आणि तुमच्यापासून चोरून लपून काहीच नाही. तर तुम्हाला हा स्टँड कसा वाटला, तुम्हाला मागवायचा असलं तर तुम्ही मागवा मिशो ऍप वरती. तुम्ही सर्च करा की कटिंग स्टिचिंगच्या ब्लाऊज साठी कोणता स्टँड घ्यायला पाहिजे, असं जर सर्च केलं तर भरपूर व्हिडिओ येतात आणि भरपूर ताईंनी हे घेतलेलं आहे स्टँड. मी काही युट्यूबला वगैरे व्हिडिओ नाही बघितले, पण मी जेव्हा सर्च केलं तेव्हा तिथं व्हिडिओ येतात, फोटो येतात, ज्या ज्या ताईंनी घेतलेले त्यांनी व्हिडिओ टाकलेले असतात किंवा फोटो टाकलेले असतात. तर मला खूप आवडलं ट्रायपॉड किंवा हा जो स्टँड आहे तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मला हे मनापासून सांगायचंय की ज्या वेळेस आपल्याला एखादी वस्तू घ्यायची असती आणि आपल्याला सुचत नसतं काय करावं, आता मला पण याच्याबद्दल माहिती नव्हतं, पण मी सर्च केलं, बघितलं, त्यावेळेस मला कळालं की चांगलं वाटलं आणि मी घेतलं. तर मला हे सांगायचं आहे की ज्यावेळेस आपल्याला एखादी वस्तू घ्यायची असती किंवा एखादी गोष्ट आपल्याला एखाद्या वस्तूची गरज असते किंवा एखाद्या गोष्टीची गरज असती तर आपल्याला खरं कोणच सांगत नाही, कोण सजेशन देत नाही. तर मला मी जे करते ते तुम्हाला खरंच मनापासून सांगते आणि माझा मनापासून प्रयत्न असतो की मी जे केलं ते तुम्हाला दाखवायचं. मी जे आता हे हे मी मुलांना पण नव्हतं सांगितलं, मी गपचूप मागितलेलं नाही का नितीन, कारण यांना माहित पण नव्हतं.
हो.
म्हणलं मुलं म्हणतील की काय पण काढते मम्मी, अगोदर हे मागवलं होतं, याचा काय उपयोग झाला. कारण हे पण मी त्यांना बोललेली की मला घ्यायचंय असं स्टँड, पण म्हणलं आता हा कसा निघतोय कसा नाही आल्याच्या नंतरच बघूया. कारण मी जर मुलांना बोलले असते तर मुलं म्हणले असते पहिला पण स्टँड पडलाय मम्मी, रिंग लाईट आहे घरामध्ये आणि मग कशाला तिसरं स्टँड पाहिजे. पण खरंच कधी रात्री मशीनवर बसते, मुलं झोपलेले असतात, त्यावेळेस व्हिडिओ कोण काढणार हा प्रश्न असतो मोठा, कारण घरामध्ये एक माणूस व्हिडिओ काढण्यासाठी लागतं. तर मला अशी खूप इच्छा होती की मला स्वतःचे स्वतः व्हिडिओ शूट करता आले पाहिजेत, कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करता आले पाहिजेत.
आणि त्यासाठी मी एक व्हिडिओ पण बनवला होता की मला सजेशन द्या, पण मला कोणीही कमेंट केली नाही, कोणी ह्या स्टँड बद्दल किंवा ह्या ट्रायपॉड बद्दल सांगितलं नाही. तर मला असं वाटलं मनापासून की तुम्हाला पण हे दाखवावं, नाही तर मी डायरेक्ट फोडलं असतं, लावलं असतं, दाखवलं पण नसतं तुम्हाला मी कोणत्या स्टँडनी व्हिडिओ कटिंग स्टिचिंग करते किंवा काय. पण मला पण वाटलं की तुम्ही पण टेलर काम करतात आणि तुम्हाला जर गरज असली, तुमचा चॅनल असला तर तुम्हाला पण असं व्हिडिओ शूट करता आले पाहिजेत. त्याच्यासाठी मी तुम्हाला मनापासून सगळ्या गोष्टी दाखवते. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा. लास्ट पर्यंत बघितल्यानंतर छोट्या मोठ्या गोष्टी माहिती होतात, कारण पुढे बघितला, मागं बघितला आणि मधलाच सोडून दिला तर काही असे छोटे छोटे पॉईंट असतात जे आपल्याला माहित पण नसते, तर कधी ऐकलेलं पण नसतं. तर सगळ्या गोष्टी माहिती पाहिजेत आणि प्रत्येकाने स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे असं माझी इच्छा आहे. तर जवळ लवकरच मी मोबाईल पण चालू करणार आहे, तुम्हाला पेपर कटिंग पण देणार आहे आणि आता व्हिडिओ पण येतील, कारण माझी जी इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे आणि जे मला पाहिजे होतं ते मिळालंय. तर तुम्हाला पण जर तुमचा चॅनल असेल, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही मीशो ऍप वरती हे सर्च करा, ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ शूट करण्यासाठी स्टँड असं टाकलं की भरपूर असे स्टँड येतात आणि याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात. पण तुम्हाला जर असा दिसेल की फोल्डिंग वाला, जिकडे पाहिजे तिकडे फिरवणारा, हे बघा वर खाली असा असा करणारा, तर हा स्टँड तुम्ही घ्या. आणि हे बघा, जसं आपण सोऱ्या गावाला शेवया कुरड्या करतो आणि तो सोऱ्या आहे तो फिट करायला लागतो फळीला, तसाच आहे हा. हा मशीनला फिटिंग करता येतं टेबलला. तर समजा मी टेबलवरती तुम्हाला ब्लाऊज कटिंग करून दाखवते तर मला हा टेबलला पण लावता येईल. मशीनवरती मी ब्लाऊज स्टिचिंग करेन त्यावेळेस मला हा मशीनला पण लावता येईल. तर तुम्हाला पण आवडला असेल तर तुम्ही पण घ्या. मी काही कोणाची ऍड वगैरे करत नाही किंवा मी असं बोलणार नाही तुम्हाला आणि तुमचे पैसे पण वेस्ट नाही घालणार. जी वस्तू मला आवडते तेच मी तुम्हाला दाखवते, जे मी खरंच करते रिअल मध्ये तेच तुम्हाला दाखवते. त्यासाठी व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा. ज्या गरजू मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे.
फेसबुक पेजला पण.
आणि फेसबुक चॅनलवरती Savita t fashion नावाने चॅनल ओपन केलेला आहे, तिकडे पण जाऊन तुम्ही फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आणि Savita Totare नावाने पण चॅनल ओपन केलेला आहे, तर तिकडं रील्स वगैरे टाकतो आम्ही आणि जे आपले घरातले ब्लॉग आहेत ते टाकायचा विचार आहे, तर काही टाकलेत पण तिकडं, तर तिकडं पण जाऊन फॉलो करा, व्हिडिओ बघत जा. आणि इंस्टाग्रामला पण सुरू केलेत व्हिडिओ टाकायला, तर तिकडे पण फॉलो करा.
Savita Totare zero nine.
Savita Totare zero nine असं आयडीचं नाव आहे, तर तिकडे जाऊन पण फॉलो करा, आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यांनी असाच सपोर्ट करत राहा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला, बाय बाय.